तुमचा पहिला प्रश्न आहे, डोळ्यांच्या अश्रूंमध्ये कोणता पदार्थ विरघळलेला असतो? तुमचे पर्याय आहेत ए साधा मीठ, बी साखर, सी पाणी, डी वाळू। या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए साधा मीठ। तुमचा दुसरा प्रश्न आहे, सूर्यफूल कोणत्या देशाचे राष्ट्रीय फूल आहे? तुमचे पर्याय आहेत A Bharat, B Ukraine, C Russia, D France. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी युक्रेन। तुमचा तिसरा प्रश्न आहे, कोणती भाजी खाल्ल्याने मेंदू तल्लख होतो? तुमचे पर्याय आहेत ए गाजर, बी मुळा, सी पालक, डी टमाटर। या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पालक। तुमचा चौथा प्रश्न आहे, गांधीजींचा चष्मा कोणत्या देशाने खरेदी केला होता? तुमचे पर्याय आहेत A America, B England, C Bharat, D Canada. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अमेरिका। तुमचा पाचवा प्रश्न आहे, कोणता आजार झाल्यास माणूस बटाटा खाऊ शकत नाही? तुमचे पर्याय आहेत ए कर्करोग, बी अस्थमा, सी हृदयविकार, डी मधुमेह। या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मधुमेह। तुमचा सहावा प्रश्न आहे, कोणत्या जीवावर दारू टाकल्यास तो वेडा होतो? तुमचे पर्याय आहेत ए साप, बी विंचू, सी कोळी, डी उंदीर। या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी विंचू। तुमचा सातवा प्रश्न आहे, मानव शरीरातील सर्वात मजबूत हाड कोणते असते? तुमचे पर्याय आहेत ए पायाचे हाड, बी मणक्याचे हाड, सी जबड्याचे हाड, डी हाताचे हाड।
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जबड्याचे हाड। तुमचा आठवा प्रश्न आहे, भारताचे पहिले तरंगते ATM कुठे सुरू करण्यात आले? तुमचे पर्याय आहेत A Goa, B Kerala, C Mumbai, D Kolkata. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केरळ। तुमचा नववा प्रश्न आहे, कोणता पक्षी आपला कधीही मार्ग चुकत नाही? तुमचे पर्याय आहेत ए कबूतर, बी कावळा, सी गरुड, डी पोपट। या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कबूतर। तुमचा दहावा प्रश्न आहे, भारताचा असा एकमेव कोणता खेळाडू आहे ज्याच्याकडे स्वतःचा खासगी विमान आहे? तुमचे पर्याय आहेत A Mahendra Singh Dhoni, B Sachin Tendulkar, C Virat Kohli, D Rohit Sharma. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी विराट कोहली। तुमचा 11वा प्रश्न आहे, भारताचा सर्वात जुना रंग कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत ए लाल, बी ब्राईट पिंक, सी पिवळा, डी हिरवा। या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ब्राईट पिंक। तुमचा 12वा प्रश्न आहे, पोषक द्रव्ये आपल्यासाठी का आवश्यक आहेत? तुमचे पर्याय आहेत ए शारीरिक रचना करण्यासाठी, बी वाढ व ऊर्जा प्रदान करण्यासाठी, सी नुकसान झालेल्या भागांची दुरुस्ती करण्यासाठी, डी वरील सर्व। या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरील सर्व। तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा। तुमचा 13वा प्रश्न आहे, पूर्वी उत्तर प्रदेश कोणत्या नावाने ओळखला जात होता? तुमचे पर्याय आहेत ए उत्तर प्रांत, बी मध्य प्रांत, सी आग्रा औध प्रांत, डी युनायटेड प्रोव्हिन्स।
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, युनायटेड प्रोव्हिन्स। तुमचा 14वा प्रश्न आहे, कोणत्या देशात एकाही मुलाचा जन्म होत नाही? तुमचे पर्याय आहेत A Monaco, B Vatican City, C Singapore, D Malta. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, व्हॅटिकन सिटी। तुमचा 15वा प्रश्न आहे, सर्व सजीवांसाठी अन्न आवश्यक आहे, तर अन्नातून आपल्याला काय मिळते? तुमचे पर्याय आहेत ए ऊर्जा, बी शक्ती, सी प्रकाश, डी ए आणि बी दोन्ही। या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ए आणि बी दोन्ही। तुमचा 16वा प्रश्न आहे, रश्मिरथी पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तुमचे पर्याय आहेत A Harivansh Rai Bachchan, B Ramdhari Singh Dinkar, C Makhanlal Chaturvedi, D Sumitranandan Pant. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रामधारी सिंह दिनकर। तुमचा 17वा प्रश्न आहे, देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? तुमचे पर्याय आहेत A Indira Gandhi, B Sarojini Naidu, C Pratibha Patil, D Sushma Swaraj. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इंदिरा गांधी। तुमचा 18वा प्रश्न आहे, कोणत्या देशाला युरोपचे खेळाचे मैदान असे म्हटले जाते? तुमचे पर्याय आहेत A France, B Germany, C Italy, D Switzerland. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी स्वित्झर्लंड। तुमचा 19वा प्रश्न आहे, स्कर्वी हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तुमचे पर्याय आहेत ए जीवनसत्व अ, बी जीवनसत्व क, सी जीवनसत्व ड, डी जीवनसत्व ई।
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जीवनसत्व क। तुमचा 20वा प्रश्न आहे, जे वनस्पती आपले अन्न स्वतः तयार करतात त्यांना काय म्हणतात? तुमचे पर्याय आहेत ए परपोषी, बी सर्वभक्षी, सी स्वयंपोषी, डी मांसभक्षी। या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी स्वयंपोषी। तुमचा 21वा प्रश्न आहे, मानवाची पचननळी किती फूट लांब असते? तुमचे पर्याय आहेत ए 32 फूट, बी 25 फूट, पूर्णविराम, सी 30 फूट, डी 28 फूट। या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 32 फूट। तुमचा 22वा प्रश्न आहे, जगात सर्वाधिक सण कोणत्या देशात साजरे केले जातात? तुमचे पर्याय आहेत ए भारत, बी चीन, सी नेपाळ, डी श्रीलंका। या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत। तुमचा 23वा प्रश्न आहे, अंघोळ करताना लघवी लागणे हा कोणत्या आजाराचा लक्षण आहे? तुमचे पर्याय आहेत ए मधुमेह, बी मूत्रपिंडाचे विकार, सी पोटाचे विकार, डी संसर्ग। या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी संसर्ग। तुमचा 24वा प्रश्न आहे, काकडी खाल्ल्याने कोणता आजार मुळापासून दूर होतो? तुमचे पर्याय आहेत ए मधुमेह, बी उच्च रक्तदाब, सी लठ्ठपणा, डी डोकेदुखी। या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा।